नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रशांत राऊत, सागर बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर गाव माझोड, तालुका अकोला, जिल्हा अकोला येथे आलो आहे. तर आपण या भाऊंना विचारू की आपलं वाण विजय कसा वाटला आपल्याला. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
राहुल विश्राम खंडारे.
राहुल भाऊ विश्राम खंडारे. तर भाऊंचं नाव आपण तर यांनी जे आपलं सागर बायोटेकचं जे विजय वाण लावला आहे, तर आपल्या सेटिंगवर कशी वाटली याची? तर
एक नंबर आहे साहेब. मागच्या वर्षी लावलं होतं, पण याच्यापेक्षा हे लई व्हरायटी सुपर आहे.
बरोबर.
हे यामधलं म्हणजे अजूनही सेटिंग चालू आहे. मग इतका माल लागेला आहे. मागच्या वर्षी आपण लावलं होतं, पण ते काही कामाची गोष्ट नाही, पण यंदा हे विजया लावलं, एक नंबर आहे.
बरोबर. तर सध्या प्लॉटमध्ये 1100 ते 1200 ग्रामचे फळं तयार आहेत आणि याच्यामध्ये सेटिंग पण चालू आहे. आणि आपण पाहू शकता, वेलामध्ये कोणताही डावणी, भुरी, करप्याचा कोणताही अटॅक नाही आहे. तर एकंदरीत पाहता प्लॉटची परिस्थिती एकदम खूप चांगली आहे. तर शेतकऱ्यांना आवडले जे उतरलेले जे वाण आहे विजय, तर निश्चित आपण त्याचा लावू शकता. सर्वात जबरदस्त व्हरायटी आहे. ठीक आहे, धन्यवाद.